धनगर समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न सुरू असून याविरोधात महाराष्ट्रात आंदोलन करणार असल्याची माहिती माजी आमदार J.P. Gavit यांनी दिली आहे. आज आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्याची तयारी केली जाणार आहे. राजीनामा दिल्यावर लढणारा कुणी राहणार नाही, त्यामुळे आमदारांनी राजीनामा देणं चुकीचं असल्याचंही गावित यांनी म्हटलंय.
सबंध महाराष्ट्रामध्ये एक रस्ता रोको, त्याचबरोबर अनेक ठिकाणी निदर्शने सबंध महाराष्ट्रामध्ये जिथं आदिवासी एरिया आहे त्या ठिकाणी करण्याचा निर्णय हा तिथं घेण्यात आलेला आहे. आणि आम्हाला वाटतंय की सरकारने याच्यावरती ताबडतोबीने लक्ष घालावं, अन्यथा सबंध महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या ज्या ज्या ठिकाणी मोठी संख्या आहे त्या ठिकाणी आदिवासी लढा उभा करेल अशा प्रकारचं एकंदरीत चित्र दिसतंय.
काही तारीख वगैरे ठरली की यासाठी कुठे आणि कसं त्याचं हे असेल?
तारीख वगैरे त्यांनी सांगितलं आणि ज्या ज्या ठिकाणी आदिवासी आहेत त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या आंदोलन सुरू करावं अशा प्रकारचा एकंदरीत निर्णय झालेला आहे.